छगनराव भुजबळांना बीडमधल्या सभेसाठी मराठा समाजाकडून विरोध व्हायला लागलेला आहे आणि हा विरोध साहजिक का आहे कारण मंत्रीपदावर असताना एखादा मंत्री, मंत्री बीडमध्ये जाऊन किंवा कुठेही जाऊन दुसऱ्या एका जातीच्या विरोधात बोलणार असेल त्यांच्याच मंत्री मंडळामध्ये सर्वसंमतीने घेतलेला निर्णय त्या निर्णयाचा विरोध करत असतील तर त्या परिषदेमध्ये राहण्याचा अधिकार छगनराव भुजबळांनी गमावलेला आहे मराठा समाज हा कधीच कोणत्या जातीच्या विरोधात आजपर्यंत वागलेला नाही जर तुम्हाला काही मिळत असेल तर आम्ही कधी विरोध केलेला नव्हता आमच्या एकाही मंत्र्यानं कधी कोणाला ओबीसीला ला एवढं सोळा टक्के गेलं म्हणून विरोध केला नाही चौऱ्याण्णवचा ना जी आर खोटे पद्धतीनं काढला अनधिकृत पद्धतीनं काढला म्हणून कधी विरोध केलेला नाही तुमच्या लोकांनी आजपर्यंत अनेक चुकीच्या गोष्टी चुके करून ओबीसी मध्ये अनेक जाती जोडल्या त्याही गोष्टीचा कधी मराठा समाजातल्या लोकांनी विरोध केला नाही मंत्र्यांनी आमदारांनी विरोध केला नाही मग आज छगनराव भुजबळांना मराठा जातीचा विरोध करून नेमकं साध्य काय करायचं आहे हा त्यांना जर ओबीसीचा नेताच बनायचा असेल तर त्यांनी आधी मंत्रीपद मंत्री पदाचा राजीनामा द्यावा कारण त्यांनी मंत्रिपदात शपथ घेत असताना काही गोष्टींची शपथ घेतलेली असते की मी राग द्वेष अनुराग किंवा ममत्व अशा भावनेनं एखाद्या समाजाविषयी वागणार नाही बोलणार नाही मग आज त्या शक्तेचं उल्लंघन होत नाहीये का मराठा समाज हा कोणत्या समाजानं सभा घ्यावं किंवा घेऊ नये या गोष्टीच्या विरोधात नाही तर ज्या भावनेनं तो सभा घेत घेतली चाललेली आहे त्या कुत्सित भावनेच्या विरोधात मराठा समाज राहील आम्ही छगनराव भुजबळ हे किती खोट्या पद्धतीनं वागायला गेलेत हे येणाऱ्या ये काळामध्ये उघड करत राहू ओबीसीच्या लोकांनी या गोष्टीचा गैरार्थ काढू नये तुमची सभा तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही आधी येवल्यात घ्यायला पाहिजे होती तुमची सभा त्यांना घ्यायची असेल तर मुंबईत घ्यायला पाहिजे होती तुम्ही बीडमध्येच जाऊन जातीय द्वेष पेरणार असाल जाती जातींमध्ये भांडणं लावणार असाल मराठवाड्याचं सामाजिक असमतोल निर्माण करणार असाल एकमेकांच्या विरोधात टाळके फोडायची भाषा जर तुमच्याकडनं होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज ह्या गोष्टीचं चोख प्रत्युत्तर देणार आहे आणि सर पुढचे जे काही परिणाम होतील त्याला सरकार जबाबदार राहील एवढं मात्र निश्चित आहे